तर मला आला होता कालच मेसेज आणि आम्हाला जायचं होतं ट्रेनिंगला. त्यासाठी मी सकाळी सगळी कामं केली आणि मी निघाले स्टेशनच्या इकडे. स्टेशनच्या इथे पलीकडे जायचं होतं मला, स्टेशनच्या ईस्टमध्ये जायचं होतं, अंबरनाथ ईस्टमध्ये. मी वेस्टमध्ये राहते आणि त्याचबरोबर माझ्या सगळ्या मैत्रिणी जात होत्या आणि मला खूप जरासं लेट झाला होता त्यामुळे, कारण की माझी जी मैत्रीण होती ती येणार नव्हती आणि त्याचबरोबर मी गेले होते आणि माझ्या दुसऱ्या मैत्रिणी सगळेजण आलं होतं आणि ते खूप लांबून लांबून आहेत, त्याच्यामुळे मी त्यांच्यासोबत गेली नाही, मी एकटीच गेली. आणि त्याचबरोबर हे सगळं नाश्ता पाणी वगैरे चालूच आहे तिथे जवळ जवळपास इथे चाय पाणीचा नाश्ता मस्त सकाळी सकाळी होता, उपमा होता आणि चाय होता, चाय कॉफी होतं. तर कॉफी घेतली मी आणि नाश्ता वगैरे केला मस्त, शेव शाक शेव टाकून उपमा होता आणि खूप चांगलं वाटलं सकाळचा नाश्ता मस्त गरम गरम. आणि त्याचबरोबर हे चालू झालेलं आहे. ही जी टीम आहे Autism Spectrum disorder A S D, म्हणजे मराठी म्हणायला गेलं की स्वमग्नता हा आजार मुलांना तीन वर्ष ते दहा वर्षापर्यंत होतो. त्यासाठी हे सेशन घेतलेलं आहे, ही training घेतलेली आहे. कारण की आम्ही एरिया एरियामध्ये जाऊन मुलांचं पूर्ण म्हणजे आमच्या ज्या ज्या अंगणवाडीमध्ये मुलं येतात, ज्या अंगणवाडीमध्ये सगळ्या सेविकांमध्ये मुलं येतात, अंगणवाडीमध्ये मुलं येतात आणि त्याचबरोबर त्यांना माहिती असते की कुठलं मूल कसं आहे, काय आहे आणि ते मार्गदर्शन कंटिन्यू करतच असतात. कारण की डेली त्यांचं त्या मुलांशी कनेक्ट असतं, कारण की त्यांना शिकवायचं असं, नर्सरी आपली चालते अंगणवाडीमधून. तर त्याचबरोबर त्यांनाही माहिती आहे की अंगणवाडीच्या ज्या सेविका आहेत, त्यां त्या ताई आहेत, त्यांना सगळं माहिती असतं की कुठे काय मुल मुलांना काय त्रास आहे वगैरे. कारण की कसं आहे ना, यांनी हे सांगितलं की जे तुमच्या मार्गदर्शनाखाली जर अशी मुलं आली तर ती आमच्याबरोबर तुम्ही पाठवा. आणि त्याचबरोबर यांनी खूप छान सोय केली होती सगळी आणि त्याचबरोबर सगळी माहिती व्यवस्थित देत होते. कारण की कंटिन्यू त्यांचं जे प्रेझेंट करायचं होतं फोटोज, पिक्चर आणि व्हिडिओज वगैरे, त्याचबरोबर त्यांनी माहिती पण खूप सुंदर दिली मराठीमध्ये, हिंदीमध्ये वगैरे. आणि आमच्या या अंबरनाथमधल्या एस्ट ईस्ट आणि वेस्टच्या सगळ्या मैत्रिणी आल्या होत्या. कारण की सेविकांना हे आणि ज्या अंगणवाडीमध्ये चालतं तिथे सगळ्यांना माहिती असते कुठलं मूल कसं आहे वगैरे. आणि त्याचबरोबर इथे ब्रेक, तर त्यासाठी थोडंसं इथे ब्रेक घेतला आणि ब्रेक घेतला म्हणजे पंधरा मिनटं फक्त घेतलं की वॉशरूम वगैरे जाऊन येऊ शकता म्हणून, कारण की फ्रेश व्हायसाठी थोडं मध्ये मध्ये ब्रेक घेत होते. आणि त्याचबरोबर सगळी माहिती इतकी सुंदर देत होती, कारण की यांना पालक किंवा मुलांच्या काळजीवाहकाने चौकशी करण्यासाठी जी संभाषण आहेत ती आम्ही करतो. आणि त्याचबरोबर जे आजारांचे निदान आहे करण्याचे साधन आहे जे म्हणजे आम्ही करू शकतो की यांना सगळ्यांना कसं काय करायचं वगैरे आम्ही सांगू शकतो. त्याचमुळे आम्हाला अंगणवाडीच्या या सेविकांना ठ या सेविकांना इथे training देण्यात आलेलं आहे. आणि त्याचबरोबर पालकांशी म्हणजे त्यांची पालकांशी आपण सहानुभूतीने सहानुभूतीपूर्वक व्यवस्थित म्हणजे कसं बोलू शकतो ह्याही गोष्टी आपल्याला सेविकांना माहितीच असतं. त्यासाठी संवाद कसा साधायचा म्हणजे आपल्या या पालकांसाठी, मुलं जी असतात, ज्यांची मुलं असतात त्यांना कसं आपली मुलं अशी आहेत तशी आहेत असं कोण बोललेलं आवडत नाही, कुठलेही पालक असो.
त्यांना आपल्या मुलाला कोणीही काही बोलायला आवडत नाही आहे, त्यासाठी तुम्ही समजून व्यवस्थित बोलायचं आहे. कारण की आपण इतक्या वर्ष अंगणवाडीमध्ये पालकांशी मुलांशी संवाद करत असतो, त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित बोलता येईल. आणि आमचा ब्रेक झालेला आहे आणि त्याचबरोबर लंच ब्रेक झालेला आहे आणि खूप छान जेवण होतं मस्त व्हेजमध्ये आणि खूप सुंदर वाटलं जेवणाचा प्रकार. आणि त्याचबरोबर इतकी चांगली सोय केली होती की खरंच सगळ्यांना आवडलं. आणि त्याचबरोबर सगळीजण एक लाईनशीर म्हणजे सगळेजण जाऊन जेवण वगैरे घेऊन आले आणि त्याचबरोबर खूप छान जेवण होतं. हे जेवण तर आम्ही जेवतच होतो, जेवणची तारीफ वगैरे करून आणि त्याचबरोबर गप्पा गोष्टी जरा केल्या, जरा फ्रेश झाल्यानंतर साईडला फिरत वगैरे बसलो. आणि त्याचबरोबर आमचं झालं ते ट्रेनिंग चालू. परत परत ट्रेनिंग झाल्यानंतर खरंच एक छोट्या मुलीची कहाणी सांगितली, कारण की यांना पूर्णपणे व्हिडिओ व्यवस्थित दाखवत होते आणि कारण की तिची स्टोरी जी आहे ती ती सांगत होती. आणि असं आहे ना या व्हिडिओमध्ये की यांना जी मुलगी असते जी स्वतः स्वतः खेळते आणि मित्रांबरोबर वगैरे मैत्रिणींबरोबर त्यांच्यामध्ये मिळून ती खेळत नाही आहे, फक्त ती स्वतःमध्ये खेळते आणि स्वतःमध्ये स्वमग्न म्हणतात तर हेच आहे. आपल्या मराठीमध्ये तर हे सगळं व्यवस्थित समजेल, कारण की स्वमग्नता म्हणलं तर तुम्हाला लगेचच समजेल. आणि त्याचबरोबर या मुलीची कहाणी खूप छान होती आणि ती सांगितली त्याच मुलीच्या तोंडाने. आणि खूप परिवारामध्ये पण परिवारामध्ये बसल्यानंतर आणि ती एकटीच स्वतः खेळत असते, हे सगळं परिवारामध्ये ती एक मुलगी असते आणि ती कशी राहते काय राहते ती स्वतःच हे एक्सप्लेन करत होती आणि त्याचबरोबर एकटी एकटीच खेळत होती आणि खूप छान ही कहाणी प्रेझेंट केले होते मोठ्या स्क्रीनवरती. आणि त्याचबरोबर प्रश्नही विचारत होते, ज्या बी माझ्या सेविका होत्या, ज्या मैत्रिणी होत्या त्या प्रश्नही विचारत होते. म्हणजे कारण की तशा तसे एक एक पॅरेंट्सची मुलं जी असतात ती येतात आणि एक एक मुलं असं असतात की एका साईडला वगैरे बसतात आणि त्यांनी स्वतःमध्येच खेळतात वगैरे, हे वगैरे सगळं माझ्या मैत्रिणी वगैरे विचारत होते. आणि त्याचबरोबर आमचं ट्रेनिंग संपलेलं आहे. खूप छान ट्रेनिंग दिलं. आणि जर स खरंच कुणा कुठल्याही मुलाला कुठल्याही तुम्हाला जर निदर्शनात आलं असेल असंही मुलं असतील तर त्यांना डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर आहे, म ज्या टीमचा नंबर असेल तिथे तुम्ही कॉल करू शकता. आणि आमची ट्रेनिंग झाल्यानंतर आम्हाला चाय नाश्ता दिला आणि आम्ही घरी निघालो. हे मोठं ब्रिज होतं जे नवीन बनवलेलं आहे अंबरनाथमध्ये. आणि त्याचबरोबर आम्ही घरी निघालो आणि घरी निघता निघता मी थोडीशी भाजी वगैरे घेतली आणि रिक्षात बसला. आणि त्याचबरोबर माझी एक मैत्रीण होती ती सोबत होती. आणि मी घरी आल्यानंतर जुली तर चालूच होतं जुलीचं पाठ लागून लाड करायसाठी. आम्ही जर घरी गेलो किती दिवसांनी या किती थोड्या वेळाने पण गेलो ती आमच्या अंगावरून लाड करत बसते. आणि त्याचबरोबर लाईट गेली होती त्यामुळे मी गॅलरीमध्ये आले, खूप अंधार होता त्यासाठी. आणि ही जुली तर माझा पिछा सोडतच नव्हती. हे बघा, ही पाटी म्हणजे पाटीच असते. हे बघा, ही पाटीच होती. नंतर बघा, लाड केल्याशिवाय ही बाहेर जाऊ शकत नाही, म्हणजे दुसरीकडे बसू शकत नाही. तर तिला आम्ही थोडंसं लाड वगैरे केली मी आणि असंच असतं हिचं. तर मी ट्रेनिंगला जाऊन नंतर घरात तर मस्त पसारा करून ठेवलेला असतात संध्याकाळपर्यंत. आणि त्याचबरोबर मिस्टर झोपले होते आणि हा एकलव्य पण झोपलेला होता. त्याचबरोबर जर सगळ्यांना व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. Thank you friends, bye.